आज आपण पुणे जिल्ह्यातील जेजुरी या गावातील मल्हार गौतमेश्वर मंदिर पाहण्यासाठी आणि दर्शनासाठी आलेलो आहोत. मराठेशाहीतील सुंदर असा हा वास्तूचा नमुना आपण पाहत आहोत. हा मंदिराचा सभामंडप आहे. आता आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करणार आहोत. हा मंदिराचा गाभारा आहे. त्या ठिकाणी शिवलिंग अभिषेक पूजा चाललेली आहे. या ठिकाणी म्हाळसा, मल्हारी आणि बानुबाई यांची मूर्ती आहे. आपण शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. शिव पार्वती हर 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 महादेव. हा मंदिराचा गाभारा आहे आणि आता आपण सभामंडपामध्ये आलेलो आहोत. खंडोबारायाच्या मंदिराच्या पायथ्याशीच असणारे हे जेजुरी गावातील मल्हार गौतमेश्वर मंदिर आपण पाहत आहोत. या ठिकाणी ज्युनियर कॉलेज आहे. मंदिरासमोरच प्रचंड असा नंदी आहे मंदिरासमोर. अवश्य एक वेळा या मंदिराला भेट द्या.